गुड इव्हिनिंग मित्रांनो, कसे आहात? मस्त आणि मजेत ना? तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय आणि आपण कुठे निघालोय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर आता आपण बघा, आपण निघालेलो आहोत बाय रोड आणि संध्याकाळची वेळ आहे, साधारणतः 6 एक वाजले असतील, 6 वाजताची वेळ आहे आणि आपण निघालेलो आहोत बर्गर किंगला. तर बर्गर किंगला आपण इथे आलेलो आहोत आणि मला यायला थोडासा इथे उशीर झाला होता, कारण गाडीचं पेट्रोल वगैरे संपलेलं होतं. त्याच्या आधीच इथे ऑर्डर वगैरे दिली होती, त्यामुळे आमचा थोडासा वेळ वाचला होता. आणि मग मी आल्या आल्या डायरेक्ट माझ्यासमोर माझा बर्गर कोक वगैरे हजर होता. तर बरं वाटलं, म्हणजे कारण तो टाईम वेस्ट होण्यापासून वाचला. त्यानंतर इथं मी यांना सगळ्यांना सांगत होतो की हाय वगैरे करा, कारण यांचं सगळ्यांचं जे लक्ष आहे ते खाण्याकडे होतं आणि बहुतेक त्यांना असं वाटत होतं की हा फोटो काढतोय, पण नंतर मी त्यांना सांगितलं की हा फोटो नाही आहे. तर इथे मी त्यांना सांगत होतो, हे बघा हे बिल भरणार आहेत, तर ते बोलतात नाही नाही नाही, आणि ते मागे झाले. जस्ट मजाक चालू होती आमची. हे बघा परत त्यांनी असं नाही म्हणून सांगितलंय, पण असंच मजाक मजाक चालू होती आमची. त्यानंतर प्रत्येकाने आता हा बर्गर वगैरे फ्रेंच फ्राईज खाणं चालू होतं आणि सोबतच गप्पा चालू होत्या, कारण बऱ्याच दिवसांनी असा निवांत वेळ मिळाला होता. या संध्याकाळच्या वेळी बर्गर किंगमध्ये येणारे सगळ्यात पहिले कस्टमर बहुतेक आम्हीच होतो, त्यामुळे इथं जास्त गर्दी नव्हती. मी तुम्हाला थोडासा इकडचा व्ह्यू दाखवतो, लायटिंग्स वगैरे कशी आहे, साईडला कसं आहे, तर तुम्ही बघताय मस्तपैकी असं मोकळं होतं, अगदी निवांत, कुणाचं काही डिस्टर्ब नव्हतं, काही नव्हतं. आणि हे इकडचं काउंटर त्यांनी आता नवीन स्टार्ट केलं आहे. त्यानंतर मी एक थोडंसं मी स्वतः व्हिडिओमध्ये न येता यांचा एक थोडा बॅक व्ह्यू घेतला. बहुतेक हे बिचारे इथे ऑकवर्ड होत होते, कारण व्हिडिओ स्टार्ट होत होता आणि त्यांचं सगळ्यांचं लक्ष खाण्याकडे होतं आणि त्यात माझा व्हिडिओमध्येच गेला आणि व्हिडिओ चालू असल्यामुळे बहुतेक ते वरती पण पाहत नव्हते. पण या सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आपल्या व्हिडिओला आणि ते सांगतही होते की लाईक करा, कमेंट करा, तर तुम्ही ते करून जायचं आहे. नंतर आपल्यासमोर आपला कोक आला होता, पण कोक जो होता ना, मी कोकमध्ये कधी आईस टाकायला लावत नाही, पण ही ऑर्डर मी दिली नव्हती, त्यामुळे या प्रत्येक कोकमध्ये आईस होता, बर्फ होता. त्यामुळे मी ते कोक पिल्यानंतर थोडंसं मला ते थंड वाटलं, त्यामुळे मग मी असं म्हटलं अरे याच्यात बर्फ आहे, पण ठीक आहे, आता जे समोर आलं मग ते मी गोड मानून घेतलं आणि कोक पियायला सुरुवात केली. त्यानंतर आजूबाजूला असंच आमच्या गप्पा चालू होत्या. आता व्हिडिओमध्ये माझ्याच एकट्याच्या गप्पा चालू होत्या, त्यामुळे मग मी आता बॅक कॅमेरा ऑन करून या सगळ्यांचा एक एक छोटासा व्हिडिओ शूट केला. मिस स्वाती, त्यानंतर ही अंजली आणि त्याच्या बाजूला कोमल. तर हे जण प्रत्येकजण काही काही बोलत होते, पण आपण इथे आवाज पूर्णतः म्यूट केलेला आहे, कारण इथे गाणं चालू होतं बाजूला सायलेंटमध्ये आणि जर गाणं चालू असेल तर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट लागतो, त्यामुळे मला हा आवाज म्यूट करावा लागला. हे मला नंतर लक्षात आलं. जर मी ते तसंच ठेवला असता व्हॉइस आमचा तर व्हिडिओला आपल्याला कॉपीराईट लागला असता. त्यामुळे कॉपीराईट अवॉइड करण्यासाठी आपण पूर्णतः तिथला जो व्हॉइस आहे तो बंद केलेला आहे. आणि हे बघा, यांनी परत काहीतरी जोक मारलेला आहे, त्याच्यावर सगळेजण हसत आहेत आणि मस्तपैकी एन्जॉय करत करत आम्ही मस्त आमचं इव्हिनिंगचं जे स्नॅक्स आहे ते एन्जॉय करतोय. इथं जे ऑर्डर आहे इथं आम्ही आलेलो आहोत. मी यांना सांगत होतो मिस्टर तुषारला की इथं आईस्क्रीम या कॉम्बो ऑफरमध्ये नाही आहे, पण हे ऐकत नव्हते. त्यानंतर त्यांनी सांगितलं की या कॉम्बोमध्ये नाही आहे, वेगळं घ्यावं लागेल. आणि तिथं मी जिंकलेलो होतो, कारण मला माहिती आहे मी नेहमीच ऑर्डर देतो त्यामुळे. मग ते म्हणाले की ठीक आहे, आता मी हारलो ना, मी जातो, आता तू आईस्क्रीम घेऊन ये. मग आता मी इथे उभं राहिलो आणि आईस्क्रीमचं वेट करत होतो, कारण तिथे आम्ही आल्यानंतर भरपूर गर्दी झाली होती. बऱ्याच माणसांच्या ऑर्डर पेंडिंग होत्या, काही माणसं मागून येत होती आणि त्यांच्या ऑर्डर देण्यामध्ये आमचं आईस्क्रीम जरा लेट होत होतं. त्यामुळे मग म्हटलं या मॅडमला म्हटलं चला आपण एक छोटासा व्हिडिओ करूया, आपण बोलूया. पण इथं सुद्धा एक ते प्रत्येक ठिकाणी नाही का असं सायलेंट म्युझिक असतं, तर सायलेंट म्युझिक आपल्या यूट्यूबला नाही चालत, त्यामुळे आपण इथंही आपला जो व्हॉइस आहे तो आपण म्यूट केलेला आहे. त्यानंतर फायनली आपली मस्त अशी फ्रेश अशी आईस्क्रीम आपल्या समोर आलेली आहे आणि तुम्ही बघताय की आपली आईस्क्रीम किती सुंदर दिसते. या आईस्क्रीमचं वैशिष्ट्य असं आहे की ही जास्त गोड पण नव्हती आणि खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागत होती. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी या आईस्क्रीमचा आस्वाद घेतोय, गप्पा मारतोय. आणि तुम्हाला खरंच महत्त्वाचं अजून एक सांगतो की मॅगडीपेक्षा बर्गर किंग खूप चांगला आहे. मॅगडीचं फक्त नाव मोठं आहे, पण जी टेस्ट आहे ती बर्गर किंग चांगली देतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा नेक्स्ट बर्गर किंग ट्राय करा. हे बघा, आम्ही सगळं असं दाखवतोय, तुम्हाला सगळ्यांना बोलवतोय, तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत आईस्क्रीम खायला वगैरे या. माझं हे छोटंसं लुक आजचं.
हॅलो.
या सगळ्यांनी इथे बर्गर किंगला भंडारा आहे, सगळ्यांनी भंडाऱ्यामध्ये या. भंडाऱ्याचा ॲड्रेस तुम्हाला बायोमध्ये लिंकमध्ये दिलेला आहे, सगळ्यांनी नक्की या. आमचे काढलेले काही फोटोग्राफ्स, फोटो खूपच सुंदर आणि छान आले होते. तर व्हिडिओच्या शेवटी जाता जाता मी तुम्हाला सगळ्यांना हे एकच सांगेल की प्रत्येकजण कामामध्ये हा फार व्यस्त असतो, पण त्या व्यस्त शेड्यूलमधून कधीतरी आपल्या माणसांसाठी, मित्रमंडळींसाठी, फॅमिलीसाठी असा वेळ काढत चला, कारण थोडा चेंज माणसाला हा फार गरजेचा असतो. बरं, हे सगळं खाल्ल्यानंतर आम्ही इकडनं निघालो, टाटा बाय बाय केलं सगळ्यांना. पण पुढे काय वाढून ठेवलं होतं हे माहीत नव्हतं, कारण वाटेमध्ये खूप मोठी बिल्डिंग आहे आणि तिला प्रचंड अशी आग लागली होती. बरं, ती आग का लागली होती, कशामुळे लागली होती हे काही कळत नव्हतं आणि फार वाईट वाटत होतं, कारण तिथे लहान मुलं, म्हातारी माणसं हे बघा इथे पूर्ण अडकलेली होती. अग्निशामक दलाच्या गाड्या, टँकर्स पाण्याचे भरपूर इथं आले होते आणि इथं आग थांबवण्याचं काम चालू होतं. तुम्ही बघू शकता वरती इतका काळोख आणि पूर्ण असा काळा काळा धूर निघत होता.
त्यामुळे तुम्ही घरामध्ये जर लहान मुलं, म्हातारी माणसं असतील तर गॅस सिलेंडर बंद करत चला. बाहेर जाताना घरामध्ये देवासमोर दिवा वगैरे लावत जाऊ नका. हा माझ्या व्हिडिओचा सेकंड मेसेज आहे. खरंच खूप काळजी घेत चला, कारण तुमची एवढीशी चुकी तुम्हाला फार महागात पडू शकते. तर असा होता माझा छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा येईल तुमच्यासाठी छोटासा आणि छानसा ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. Thank you so much.